नियोजित स्वामी समर्थ केंद्र कमल नगर गुलमोहर प्रेस्टिज जवळ भुसावल येथे वृक्षारोपण. नियोजित स्वामी समर्थ केंद्राचे बांधकाम कमल नगर गुलमोहर प्रेस्टिजच्या पुढे भुसावल येथे नियोजित स्वामी समर्थ केंद्राचे बांधकाम सुरू असून त्याचबरोबर झाडे लावण्याचे सुद्धा कार्य सुरू आहे. मागील वर्षी लावलेले झाडे चांगल्या पद्धतीने तेथील पदाधिकाऱ्यांच्या मार्फत चांगल्या स्थितीत वाढत आहेत. पाण्याची कमतरता असल्याने टप्प्याटप्प्याने झाडे लावणी सुरू असून यावर्षी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील यांच्याकडून तेथील पदाधिकाऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर लोखंडे यांच्या सहकार्याने काही झाडांची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज मी काही प्रमाणात झाडांची रोपे पिंपळ, आवळा, सिसम, बेहडा, चिंच, काशीद अशा प्रकारची झाडे लावण्यास दिले. तसेच अजूनही काही प्रमाणात झाडे लावण्यात येणार आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
श्री स्वामी समर्थ केंद्र कमलनगरजवळ गुलमोहर प्रेस्टी प्रेस्टीजच्या शेजारी श्री स्वामी समर्थ केंद्राचं बांधकाम नियो नियोजित बांधकाम सुरू आहे. तिथे आज रोजी अनिल भाऊ लोखंडे साहेब या या सर्व स्वामी समर्थ केंद्रातील मंडळींनी वृक्षारोपणाची मागणी केलेली होती. त्या त्या दृष्टीने एक पेड माँ के लिए या उद्देशाने प्रत्येकाने एक एक झाड लाव लावण्याची व्यवस्था केलेली आहे. पर्यावरण जागर प्रतिष्ठानतर्फे त्यांना वृक्ष देऊन एक बेल पिंपळाचं झाड, त्याच्यानंतर चिंचेचं, आवळा, बेहडा, शिसम अशा अशा विविध प्रकारची झाडे देऊन तिथे वृक्षारोपण करणार आहेत. आणि अजूनही ते काही पंधरा वीस झाडे त्यांच्या दृष्टी त्यांच्याकडून लावून प्रत्येक सदस्य एक पेड माँ के लिए म्हणत झाड लावणार आहेत.
श्री स्वामी समर्थ.
आता बोला तुम्ही याच्यावर कसं बोलायचं आता एक जण.
बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. आज आम्हाला इथे केंद्र उभारलं आणि हे जागा दिली आहे महेश फालक दादांनी, तर हे केंद्रासाठी त्यांनी दान दिलेली आहे. तर त्याच्यामुळे आता इथे अ, अनिल दादा आणि हे पारधी बाबा यांनी म्हणजे खूप मेहनत घेतलेली आहे आणि शेवटी आता हे वृक्षारोपणचा आज आलेला हा आनंद अ, मला तरी म्हणजे खूप अ, छान वाटला की बुवा आपल्या इथे वृक्षारोपण अ, होते आहे आणि अ, सावली म्हणजे बरोबर आहे, हा सावली म्हणजे हा मायेचा आधार असतो, त्याच्यामुळे आम्ही खूप अ, खुश आहे. आणि आमच्या केंद्रामध्ये हे म्हणजे जे केंद्र ज्यावेळेस होतं ते एकदम निराधार ऊन होतं, पण आता जर वृक्षारोपण केलं आहे आणि मागच्या वर्षापासून जर आमच्या बाबांनी वृक्षारोपण केलेलं आहे, तर आता अजून झाडं मिळाले, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.